राहुरी तालुक्यातील कुरणवाडी शिवारामध्ये पिंजऱ्यातून निसटलेला बिबट्या पुन्हा वनविभागाला पकडण्यात यश आलं आहे. शनिवारी पहाटेच्या दरम्यान वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या पुन्हा अडकलाय. कुरणवाडीमध्ये वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये गुरुवारी पहाटे बिबट्या अडकला होता. मात्र पिंजऱ्याबाहेरील 3 बिबट्यांनी पिंजऱ्याला धडका देत आतमध्ये जेरबंद झालेला बिबट्या सोडवला होता. त्यानंतर या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये पुन्हा मोठी घबराट पसरली होती. कारण या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून 4 ते 5 बिबट्यांचा मुक्त संचार आढळला होता. वेळोवेळी त्यांनी तेथील पाळीव प्राण्यांवर देखील हल्ले केले. त्यामुळे येथील शेतकरी भीतीच्या सावटाखाली होते. या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी देखील धाव घेतली होती आणि वन विभागाला बिबट्या पकडण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली होती. त्यानंतर वन खात्यानं या परिसरामध्ये 2 पिंजरे लावून त्यातील एका पिंजऱ्यामध्ये पिंजऱ्यातूनच निसटलेला बिबट्या पुन्हा एकदा अडकलाय. सदर बिबट्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात देखील घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.